नमस्कार दादा.
नमस्कार.
आणि जो मुंबईकरांचा प्रेम बघतो कॉकटेल वरती आणि दादांवरती, त्याबद्दल काय बोलता?
नाही, आल्यापासून आम्ही सकाळी आल्यापासून म्हणजे बैल जो गाडीतच होता तेव्हापासून एवढी गर्दी आहे की ते अजून बी गर्दी तेवढीच गर्दी आहे. गर्दी काय कमी नाही, काय नाही. मुंबईकरांनी म्हणजे असं मुंबईवाल्यांनी लय प्रेम दिलं बैलाला.
आणि आजचा आपण मैदान बघतो देसाईचा 26 जानेवारीचा, जसं घाटावरती पुसेगावचा हिंदकेसरी मैदान असतो त्याच पद्धतीने आज आपला मैदान आहे. मैदानाबद्दल काय बोलता?
काय नाही, मैदानाचं नियोजन बियोजन एक नंबर आहे. फाटी बिट्टी क्वालिटी आहे, काय नाही विषय. खाली सुट्टीला बिट्टीला सगळं व्यवस्थित आहे. पुढे थांबाय जागा आहे, असं म्हणजे रान पाहिजे पळायला, असं काय नाही अडचण. एक नंबर रान आहे.
आणि आता तुम्ही सुट्टी करता कॉकटेलची, काय जाणवतं एक सुट्टी करताना स्पीड कसं आहे खालून?
हा. नाही, खालून बैलाला तळ आहे. कुठल्या कुठला बैल असो त्याला तळाला बैल आपला खालनं जास्त जातो. कुठला जरी बैल असला तरी ना करतो बैल.
आणि कधी मस्ती वस्ती करतो का?
शेपटाला हात घातल्यावर अशी वर उडी मारतो, म्हणजे असं बाकीची मस्ती नाही, उड्या बिड्या घालत नाही, काय नाही काय नाही. फक्त आपल्या शेपटाला हात घातला की तेवढंच आपलं वर उडी मारतो. लय मस्ती बिस्ती काय नाही, लय शान आहे बैल तसा. बस म्हणलं की बसतो, उठ म्हणलं की उठतो. बैलाची नाही काय अडचण.
आणि दादा आपण बघतो बिनजोडला ज्या पद्धतीने पळाला आणि घाटावरती पळातो, काय फरक जाणवतो का?
नाही, आज आमच्यापेक्षा इकडे जरा बैल जास्तच पळाला, जास्त पळाला बैल.
जास्त पळाला ना? आणि याच्या नंतर कधी पाहायला भेटेल का आपल्याला कॉकटेल?
आता बघू नेक्स्ट टाइम, आता असंच एका दिवशी मोठं मैदान असेल त्या मैदानाला येऊ 100%.
आणि आज मथुरचा आणि कॉकटेलचा पेरा दिला, त्याबद्दल काय बोलता दादा?
हा, काय नाही दा, आम्ही तसं शर्यत जमलीच नव्हती. आम्ही आपलं फेऱ्याला चालतो, फेरा टाकायचा होता बैलावर आपल्याला. परत आपल्याला इथं जमलं विचार नव्हताच.
मग आज शर्यत करायचा काय विचार दादा?
आपल्या इथं जमले
आणि याच्या नंतर कधी पाहायला भेटेल का कॉकटेल आणि मथुर?
100% मुंबई शर्यतीला हो भेटणार आहेत ना पुढं.
नक्की नक्की दादा, धन्यवाद.